नमस्कार, आज आपण पाहणार आहोत नवोदय विद्यालयासाठी उपयुक्त असे काही उतारे व त्यावरचे प्रश्न उत्तरे. नारायण गुरु हे केरळमधील समाजसुधारक होते. ते गावोगावी फिरून सांगू लागले, माणुसकीने माणसाला जोडा, माणसाचा धर्म एक आहे. त्यांची ख्याती दिवसेंदिवस वाढली. गुरु यांनी केरळात आश्रम सुरू केली. गुरु यांची प्रसिद्धी त्यावेळी महात्मा गांधी, रवींद्रनाथ टागोर यांच्यापर्यंत गेली. गांधीजी त्यांच्या आश्रमात भेटायला गेले होते. लोकांच्या मनात नारायण गुरु यांच्याबद्दल एवढा भक्तिभाव की त्यांचा शब्द जणू काही आदर्शच. समाज सुधारणेचे काम नारायण गुरु यांनी छत्तीस वर्ष केले आणि एकोणीसशे सव्वीस साली त्यांचे निधन झाले. चला तर आपण त्यावरचे प्रश्न पाहूया. ध्यान करण्यासाठी व आणि आध्यात्मिक आध्यात्मिक बाबीसाठी मार्गदर्शन करण्याचे ठिकाण म्हणजे काय? ए शाळा, बी धर्म, सी आश्रम, चार भक्ती. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी आश्रम. गुरु यांनी केरळात आश्रम सुरू केली या वाक्याचा काळ कोणता? ए वर्तमान काळ, बी भूतकाळ, सी भविष्यकाळ, डी अनिश्चित काळ. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भूतकाळ. नारायण गुरु हे गावोगावी का फिरत होते? ए आश्रम सुरू करण्यासाठी, सी प्रसिद्धीसाठी, बी समाज सुधारण्यासाठी, डी गांधींना भेटण्यासाठी. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी समाज सुधारणा करण्यासाठी. प्रश्न चौथा, नारायण गुरु यांनी समाज सुधारण्याचे काम किती तप केले? एक तप म्हणजे बारा वर्षे. पाहूया पर्याय. ए छत्तीस, बी एकोणीसशे सव्वीस, सी तीन, डी यांपैकी नाही. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. ख्याती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता नाही? ए नावलौकिक, बी बी कीर्ती, सी प्रसिद्धी, डी अधोगती. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अधोगती. आता आपण पाहूया उत्तर क्रमांक दोन. राष्ट्रीय एकात्मता म्हणजे राष्ट्राच्या समाजाच्या हितासाठी सतत झटत राहणे. आपण सामाजिक, आर्थिक किंवा जात, धर्म यांच्यातील भेदभाव न करण्यासाठी प्रयत्नशील राहणे आवश्यक असते. शाळेतील शालेय उपक्रमामध्ये पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे या दिवशी वेगवेगळ्या भाषांतील कार्यक्रमात तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून आपण सर्वजण एक आहोत ही भावना जागृत होणे गरजेचे असते. एकमेकांच्या वस्तूंची शाळेमध्ये देवाणघेवाण करणे तसेच एकमेकांच्या विषयी आपुलकी निर्माण करणे यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणे आवश्यक अपेक्षित असते. आता प्रश्न पाहूया. सहा, आपण कोणत्या बाबतीत भेदभाव करू नये? ए समाज, बी पैसा, सी जात, डी वरील सर्व. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व.
एकी असलेला. पर्याय क्रमांक ए एक, सी एकसंध, बी जागृत, डी प्रत्येक. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकसंध. गाव या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी नाही? ए ग्राम, बी गावडे, सी खेडे, डी महानगर. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महानगर. सार्वजनिक कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या दिवशी करावे? ए स्वातंत्र्य दिन, बी प्रजासत्ताक दिन, सी महाराष्ट्र दिन, डी वरीलपैकी सर्व. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व. आता पाहूया दहावा प्रश्न. एखाद्या व्यक्तीबद्दल वाटणारे प्रेम, माया, ममत्व म्हणजे? ए हित, बी आपुलकी, सी पुरस्कार, डी देवाणघेवाण.
तुला वाचता येत
याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आपुलकी. आता पाहूया उत्तरा क्रमांक तीन.
मग उतारा नीट वाचायचं, त्यातलं उत्तर तुला सापडते. जरा शिकले.
गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी हे इसवी सनच्या एकोणीसव्या शतकात होऊन गेलेले मराठी पत्रकार, समाजसुधारक व इतिहास लेखक होते. प्रभाकर नावाच्या साप्ताहिकातून लोकहितवादी या टोपण नावाने त्यांनी समाजसुधारणा विषयक शतपत्रे लिहिली.
तुला सांगितलं की उतारा वाचताना घ्यायचं माऊस.
या निबंधात.